नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण 63 वर्षांवरील पेन्शनधारकांचे नशीब चमकले, अतिरिक्त पेन्शनमध्ये थेट 10% वाढ याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये 63 वर्षांवरील पेन्शनधारकांचे नशीब चमकले, अतिरिक्त पेन्शनमध्ये थेट 10% वाढ. मित्रांनो, आज आम्ही अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलो आहोत. जे पेन्शनधारक 63 वर्षांवरील आहेत त्यांच्यासाठी सरकारने अतिरिक्त पेन्शन वाढ देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. चला तर मग आपण सर्व माहिती जाणून घेऊयात. भारतातील पेन्शनधारकांची संख्या सतत वाढत आहे, विशेषतः ज्यांचे वय 63 वर्षे किंवा त्याहून अधिक आहे. अशा पेन्शनधारकांसाठी सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्या अंतर्गत त्यांच्या पेन्शनमध्ये थेट 10% वाढ होणार आहे. या निर्णयामुळे वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा तर मिळेलच, पण पेन्शनधारकांचे जीवनमानही उंचावेल. या योजनेचे विविध पैलू, त्याचे फायदे आणि त्या संबंधित माहिती आपण घेणार आहोत. निवृत्ती वेतनवाढीचा मुख्य उद्देश हा आहे की जे पेन्शनधारक त्यांच्या वयामुळे काम करू शकत नाहीत त्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे. ही योजना विशेषतः सरकारी सेवेतून निवृत्त झालेल्या आणि 63 वर्षे किंवा त्याहून अधिक वय असलेल्यांसाठी फायदेशीर आहे. या योजनेच्या माध्यमातून पेन्शनधारकांना महागाईमुळे समस्यांना सामोरे जावे लागणार नाही याची काळजी सरकारने घेतली आहे. योजनेचे फायदे. आर्थिक सुरक्षा. या योजनेअंतर्गत पेन्शनधारकांना वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा मिळेल, ज्यामुळे ते त्यांचा दैनंदिन खर्च भागवू शकतील. महागाईचा सामना करणे. महागाई वाढली तरी या वाढीमुळे त्यांना थोडासा दिलासा मिळेल. आरोग्य सेवा. वृद्धापकाळात अनेक वेळा आरोग्याशी संबंधित समस्या वाढतात. या योजनेतून मिळणारी अतिरिक्त रक्कम आरोग्य सेवेसाठी मदत करेल. सामाजिक सुरक्षा. ही योजना वृद्धांना सामाजिक सुरक्षा प्रदान करते, जेणेकरून त्यांना एकटेपणा जाणवणार नाही. योजनेची अंमलबजावणी. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारने विविध पावले उचलली आहेत. पेन्शनधारकांना त्यांची माहिती अद्ययावत करून आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतील. यासाठी एक ऑनलाईन पोर्टल उपलब्ध करून दिले जाईल, जिथे ते त्यांची माहिती सहज अपडेट करू शकतील. नोंदणी प्रक्रिया. ऑनलाईन सरकारी वेबसाईटला भेट देऊन नोंदणी करा. ऑफलाईन जवळच्या सरकारी कार्यालयात जाऊन अर्ज करा. कागदपत्रे: ओळखपत्र, वय प्रमाणपत्र आणि पूर्वीचे पेन्शन तपशील आवश्यक असतील. निष्कर्ष.
63 वर्षांवरील पेन्शनधारकांना अतिरिक्त 10% पेन्शन वाढ हे एक सकारात्मक पाऊल आहे. यामुळे त्यांना आर्थिक मदत तर मिळेलच, पण त्यांचे जीवनमानही सुधारेल. या योजनेची योग्य अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने आवश्यक ती सर्व पावले उचलली पाहिजेत. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.